गणेश उत्सव काळात आगमन आणि विसर्जनाच्या वेळी मांसाहार विक्री बंद ठेवा, सकल हिंदू समाजाची मागणी. इचलकरंजी येथील सर्वात मोठा धार्मिक सण गणेश उत्सव असल्याने सांस्कृतिक मंगलमय अपार भक्तिभावनेने सण साजरा केला जातो. आनंदात उत्साहात गणेशोत्सव सर्वजण साजरा करीत असतात. याकरिता गणेशोत्सव आगमन आणि गौरी गणपती विसर्जन मिरवणूक मार्गावर मांसाहार विक्री बंद ठेवून काटेकोर पालन करावे, असे निवेदन सकल हिंदू समाज इचलकरंजी यांनी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त, प्रांत अधिकारी तसेच Shivaji police station, Ichalkaranji police station तसेच माणुसकी फाउंडेशन यांना निवेदन देण्यात आले. गणेश उत्सव काळात कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काटेकोर पालन करावे, असे या निवेदनामध्ये मागणीमध्ये केलेले आहे. यावेळी सकल हिंदू समाजाचे निखिल ठक्कार, सारंग सुतार, श्रेयस मेटे, प्रथमेश पाटील, शेखर सुकुंडे, माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी जावळे, अशोक पुरोहितजी, अशोक लाखे, जिव्हाळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव जावळे, निखिल जावळे आदी उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.